नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, student stick आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, पाहायला गेलो आपण तर सध्या अकरावी प्रवेश प्रक्रियेचा माहोल या ठिकाणी आहे व अकरावी प्रवेशाची जी काही ऑनलाईन पद्धती या ठिकाणी एकोणीस तारखेपासून सुरू होणार आहे कार्यप्रणाली त्या ठिकाणी, तर त्यामध्ये कॉलेज प्राधान्यक्रम हा महत्त्वाचा असणार आहे आणि आवडतं कॉलेज आपल्याला कसं भेटेल हा प्रयत्न सुद्धा आपला असणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे, ज्याची मदत तुम्हाला या चॉईस फिलिंगच्यासाठी नक्कीच होऊ शकणार आहे. तर बघा काय होतं, कुठल्याही प्रवेशासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे असतात तुम्हाला मिळालेले गुण, की दहावीमध्ये तुम्हाला किती गुण मिळाले हा फॅक्टर फार महत्त्वाचा या ठिकाणी असणार आहे, की त्या गुणाच्या अनुषंगाने त्याच्या टक्केवारीच्या अनुषंगाने तुम्हाला कला शाखा, विज्ञान शाखा, वाणिज्य शाखा व व्यावसायिक अभ्यासक्रम सुद्धा निवडता येणार आहेत. पण हे तुमच्या मिळालेल्या गुणावर डिपेंड करणार आहे, कारण प्रणालीच अशी असणार आहे की तुमचे गुण, तुम्हाला आरक्षण आणि या गोष्टीवरती प्रवेश तुमचा निश्चित होणार आहे. ठीक आहे, तुमच्या गुणांच्या आधारे तुम्ही पहिले प्रवेश कुठे घ्यायचा आहे आपल्याला निश्चित करा. मग आता काय असतं, साधारणतः आपल्या गावात ज्युनियर कॉलेज असलं तर ठीक आहे, परंतु जर आपल्या गावामध्ये ज्युनियर कॉलेज नाही तर मग इतर गावाचा सुद्धा आपल्याला विचार करावा लाग-, लागतो आणि त्यासाठी आपल्याला या प्रणालीमध्ये आपल्याला दहा कॉलेजची चॉईस फिलिंग करण्याची त्या ठिकाणी मोहा सवलत त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे आपल्याला एक कॉलेज तर टाकताच येतं, पण एकासोबत दहा, दोन, तीन, चार ॲज you wish, म्हणजे तुमच्यावर डिपेंड करतं ती तुम्हाला किती त्या ठिकाणी कॉलेजची चॉईस फिलिंग करायची. मग अशा वेळेस जर आपल्या कॉलेजमध्ये, जर गावातल्या कॉलेजमध्ये आपला नंबर लागला नाही तर पर्यायाने आपल्याला जावं लागणार ते बाहेर गावी. मग बाहेर गावी शिकण्यास जायचं काम जर आपल्याला पडत असेल तर मात्र तुम्ही ही काळजी या ठिकाणी घ्यायची आहे की ज्या शहरामध्ये तुम्हाला, ज्या गावामध्ये तुम्हाला शिकायला जायचं त्या कॉलेजचं ज्युनियर कोड, त्या कॉलेजचं नाव वगैरे या गोष्टी ऑनलाईन तर उपलब्ध उपलब्ध असणारच आहे, परंतु तुम्हाला सुद्धा त्याची माहिती करून घेणं भाग आहे किंवा एखाद्या व्हिजिटही तुम्ही केली तर चालणार आहे. आणखी सोबत याच्यासोबतचा जो पुढचा मुद्दा आहे ते कॉलेज अनुदानित आहे, विना अनुदानित आहे की स्वयं अर्थसहाय्यित आहे, ह्या गोष्टीचा सुद्धा आपण माहिती त्याची घेतली पाहिजे. कारण काय होईल, जर ते स्वयं अर्थसहाय्यित जर समजा कॉलेज असलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण फीस द्यावं लागेल. एखाद्या विना अनुदानित कॉलेजमध्ये सुद्धा काही फीस लागू शकते, अनुदानित कॉलेज असल्यावर प्रश्न नाही, परंतु ह्या गोष्टीची सुद्धा तुम्ही माहिती नक्की करून घ्यायला पाहिजे. आणखी प्रश्न राहिला उपलब्ध सुविधा पहा, म्हणजे एक तर कॉलेज बाहेरगावी असणार आहे, त्या ठिकाणी त्या कॉलेजला होस्टेल सुविधा आहे का, तर ती होस्टेल सुविधा आहे का, तिथे जर तुम्ही विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेत असला तर त्या ठिकाणची प्रयोगशाळा चांगली आहे का, सुविधा पूर्ण आहे का, या सुद्धा गोष्टीचा विचार आपण केला पाहिजे. क्रीडांगण आहे या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आणखी जर महत्त्वाची गोष्ट पाहायला झाली, जर तुम्हाला त्या ठिकाणून जर अपडाऊन करायचं असेल, येणं जाणं जर तुम्ही त्या गावाहून करत असाल तर त्या ठिकाणाहून तुमच्या गावाला येणारी बस, कॉलेजची बस याचा सुद्धा ताळमेळ थोडा अंदाज आपण या ठिकाणी घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कॉलेज निवडताना ह्या गोष्टीची मदत होईल आणि पुढच्या शिक्षणाच्या वेळेस सुद्धा तुम्हाला ह्या जर गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे असत्या तर तुम्हाला शिक्षण घेताना कोणत्या प्रकारची अडचण येणार आहे. मित्रांनो, ही होती अपडेट की चॉईस फिलिंग करताना आपण कोणकोणत्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह आपल्या student stick या चॅनलवर. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.